सध्या निवडणुका तोंडावर असताना उमेदवारांना पाठिंबा देण्याचं सत्र जोरात सुरू आहे. solapur दक्षिण मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सोमनाथ वैद्य यांना पारधी आणि कैकाडी समाजाचा पाठिंबा मिळाल्यानं दक्षिणमध्ये सोमनाथ वैद्य यांचं बळ वाढलंय.
सोलापूरच्या दक्षिण मतदारसंघामध्ये सध्याला निवडणूक चुरशीची होताना दिसतीये. प्रत्येक उमेदवार हा पदयात्रा, कॉर्नर बैठका आणि सभा घेण्याच्या मागे आहे. विजापूर रोड, सुंदरम नगर, अशोकनगर येथे सोमनाथ वैद्य यांनी पदयात्रा काढून प्रत्येक मतदाराला भेटून आपल्या कार्याबद्दल माहिती दिली. यावेळेस कैकाडी समाजातील पदाधिकारी आणि पारधी समाजातील पदाधिकाऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिल्याचे सांगितले. त्यामुळे सोमनाथ वैद्य यांची मतदारांची फळी आणखीनच मजबूत झाल्याचे त्यांनी सांगितले. यावेळेस मतदारांचा उत्साह भरभरून दिसून आला.
solapur दक्षिण विधानसभा मतदारसंघाची सर्वसामान्य जनता हा माझा पक्ष मानून मी अपक्ष निवडणूक आता लढत आहे आणि सेटलमेंट आणि त्या भागातील सलगर वस्ती भागातील कैकाडी समाज व पारधी समाज हा सुरुवातीपासूनच माझ्यासोबत आहे. माझ्या पदयात्रेची सुरुवातच मी ते त्या भागातून केलेली आहे आणि मला प्रचंड मोठा प्रतिसाद तिथे मिळाला होता. तो माझा मजबूत भाग आहे आणि त्या भागातील जनतेने मला प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रेम केलेलं आहे. गणपती मंडळाला मी तिथं त्यावेळेस खूप मोठे काम केले होते. मी सतत मंडळाच्या मंडळाला भेट दिली होती. त्याची दखल घेऊन त्या लोकांनी किंवा हिंदू धर्माचं काम करणारा हा व्यक्ती आहे आणि त्याला आपण ताकद दिली पाहिजे, रूढी परंपरा जपणारा व्यक्ती आहे, या हे त्यांनी मनात धरून मला या समाजाने प्रचंड मोठा तम आता पाठिंबा दिलेला आहे.